भारतीय जनता पक्षाच्या संघटन पर्वानिमित्ताने नाशिकमध्ये कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा पार पडला. लंडन पॅलेस येथे आयोजित या कार्यक्रमाला पक्षाचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी भाजपच्या भविष्यातील कार्ययोजना आणि रणनीतीवर सविस्तर चर्चा करण्यात आली. विशेषतः आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष बांधणी व कार्यकर्त्यांचे संघटन अधिक मजबूत करण्यावर भर देण्यात आला. या संवाद मेळाव्याला भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मार्गदर्शन केले. त्यांनी कार्यकर्त्यांना पक्ष संघटना बळकट करण्याचे आवाहन केले, तसेच भाजपच्या विचारधारेविषयी सविस्तर माहिती दिली. पक्षाच्या भविष्यातील रणनीतीबाबत त्यांनी महत्त्वपूर्ण सूचना केल्या आणि स्थानिक कार्यकर्त्यांना पक्षाच्या वाढीसाठी सातत्याने कार्यरत राहण्याचा सल्ला दिला. या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर विविध राजकीय पक्षातील कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. या प्रवेशामुळे नाशिक शहरात भाजपला अधिक बळकटी मिळेल असा विश्वास पक्षाच्या नेत्यांनी व्यक्त केला. विशेषतः माजी महापौर दशरथ पाटील यांचे चिरंजीव प्रेम पाटील आणि युवा उद्योजक शरद शिंदे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. प्रेम पाटील यांनी नाशिक शहराच्या सामाजिक आणि सा- राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले असून त्यांच्या प्रवेशामुळे पक्षाची ताकद वाढेल असे मानले जात आहे. याशिवाय खालील मान्यवरांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. माजी नगरसेविका उषा बेंडकुळे, सामाजिक कार्यकर्त्या सविता करण गायकर, माजी नगरसेविका हेमलता कांडेकर, सामाजिक कार्यकर्ते समाधान देवरे, इंद्रभान सांगळे, युवा उद्योजक शरद शिंदे या प्रवेशामुळे नाशिक शहर आणि परिसरात भाजपला अधिक मजबूत करता येईल अशी भावना पक्षाच्या स्थानिक नेतृत्वाने केली आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा पक्षासाठी मोठा राजकीय फायदा ठरणार आहे. नवीन प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांचे भाजप पदाधिकाऱ्यांनी स्वागत केले आणि पक्षासाठी तन मन धनाने कार्य करण्याचे आवाहन केले. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी स्पष्ट केले की आगामी काळातही विविध पक्षातील महत्त्वाचे कार्यकर्ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. भाजपच्या विकासवादी आणि मजबूत नेतृत्वावर विश्वास असल्यामुळे अनेक कार्यकर्ते पक्षात सहभागी होत आहेत. नाशिकमधील संघटन पर्व कार्यकर्ता संवाद मेळाव्याच्या निमित्ताने पक्षाने आपल्या कार्यकर्त्यांना एकत्र आणले, तसेच नवीन प्रवेशांमुळे पक्षाला स्थानिक पातळीवर मोठे बळ मिळाले आहे. या नवीन कार्यकर्त्याच्या सहभागामुळे पक्षाची ताकद वाढेल आणि आगामी निवडणुकांमध्ये भाजप अधिक प्रभावी होईल असा अंदाज वर्तवला जात आहे.
आज आम्ही भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. आदरणीय सीमाताई हिरे आणि महेश भाऊ हिरे यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आज आमच्या प्रभाग क्रमांक नऊ अ, सविताताई गायकर, कांडेकरताई यांच्या आम्ही सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित केला. याच्या पुढे आम्ही भारतीय जनता पक्षाचं पूर्णपणे ताकदीने काम करणार आणि येणाऱ्या काळामध्ये पूर्ण भारतीय जनताचा झेंडा फडकावल निश्चित करतो आम्ही.
यांचा.
भाजपमध्ये आज प्रवेश केलाय, काय सांगता?
हो, आजच आमचा भाजपमध्ये पक्षप्रवेश झालेला आहे आणि आज आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जनतेची सेवा करायला चान्स भेटत आहे, त्याच्यामुळे आम्ही खूपच आनंदी आहोत. त्याचबरोबर आमचे मित्र परिवार सुद्धा भाजपामध्ये प्रवेश केल्यामुळे खूपच एकदम आनंदी आहेत आणि इथून पुढे आम्ही जनतेचे कामं करण्याचा आहे ना एक विडा उचललेला आहे, त्यासाठी जनता पण आमच्या बरोबर आहे आणि इथून पुढे आम्ही ते तसंच नाही हे व्रत आम्ही सदैव चालू ठेवू.
आद भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कार्याचे विजन डोळ्यासमोर ठेवून हिंदुत्व जपण्याचं जे कार्य चालले आहे त्या त्याच्या दृष्टीने आज भारतीय जनता पक्षामध्ये मी ताई सी आमदार सीमाताई हिरे आणि तसेच महेश भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली प्रवेश घेतला आहे. माझ्यासोबत तसेच प्रेम दशरथ पाटील, हेमलताई कांडेकर, मी आणि अनेक जणांनी प्रभाग नऊ मधून प्रवेश घेतलेला आहे. आणि सीमाताईंचं आम्हाला अनेक वेळेस मार्गदर्शन असतं, तसंच याही पुढे राहील आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कार्य करत ह्यावेळेस भारतीय जनता पक्षाचा विजयाचा झेंडा फडकवणार.
आज मी भारतीय जनता पार्टीतर्फेच मी लढलेली होती, त्यातच नगरसेविका झाली होती, पण थोडा थोडं काही कारणास्तव मी दुसऱ्या पक्षात म्हणजे उबाठामध्ये गेली होती, पण मला तिथे मन लागलं नाही, कारण की साहजिक आहे इकडे सगळ्या मैत्रिणी आणि मी एकदम, तर मला स्वगृही आल्याचा खूप आनंद होतो. धन्यवाद.
चे पश्चिमचे आमदार आमच्या लाडक्या ताई सीमाताई हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेल्या पाच वर्षापूर्वी पण भाजपमध्ये काम करत असताना ताईंचं मार्गदर्शन वेळोवेळी लाभत होतं, परंतु छोट्याशा काही चुकींमुळे आम्ही जो काही भाजप पक्ष सोडून इतर पक्षामध्ये काम करत होतो, परंतु मन हा काही खुश होत नव्हतं आणि ताईंचा जो काही विश्वास होता आमच्यावर की त्यांनी सांगितलं होते की भाऊ तुम्हाला याच ठिकाणी तुमचं कार्य शोभतं, म्हणून ताईंनी आमच्यावर जो विश्वास दाखवला आणि आज आम्हाला भारतीय जनता पार्टी हा जो काही राष्ट्रीय एक नंबरचा पक्ष आहे या पक्षामध्ये आम्हाला प्रवेश दिला. त्याबद्दल आमचे आमदार सीमाताई हिरे तसेच आमचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब, आपले पालकमंत्री म्हटले तरी चालेलच गिरीशजी महाजन साहेब यांच्या सगळ्यांचे आम्ही आमच्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करतो की आम्हाला पुनश्च या भाजप भारतीय जनता पार्टीमध्ये सेवा करण्याची संधी दिली. पुनश्च सगळ्यांचे अभिनंदन करतो, थांबतो. जय श्रीराम.
आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व प्रभाग दहा मधील सामाजिक कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत असून ताईंच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या भागामध्ये जनतेची सेवा करू आणि पक्ष वाढवण्यासाठी आम्ही सर्वतोपरी मदत करू आणि शासनाच्या ज्या काही योजना असतील त्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही आमच्या या भागामध्ये निश्चितपणे करू. या ठिकाणी सातपूर मंडळाचे सर्व पदाधिकारी, श- प्रभा मा- विधानसभेच्या आमदार सीमाताई हिरे, अ, सामाजिक अ, कार्यकर्ते गणेश बोलकर यांनी आम्हाला सर्वांना अ, पक्षामध्ये सामावून घेतलं, त्याबद्दल मी प्रथमतः या सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
की आज इथे या ठिकाणी उत्तर महाराष्ट्राची भारतीय जनता पार्टीची कार्यशाळा होती संघटन पर्वानिमित्त.
जय.
त्या प्रित्यर्थ आदरणीय बावनकुळे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, गिरीशभाऊ महाजन आणि विखे पाटील साहेब यांचं आज इथे अ, संमेलन झालं. या संमेलनामध्ये आज सातपूर आणि सिडको नाशिक पश्चिम मतदारसंघातील अनेक कार्यकर्त्यांनी, नगरसेवकांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. मी आमदार सीमाताई हिरे आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि महापालिकेवर भाजप हे- ही त्रिसूत्री आता मी आ- आम- आम- अवलंबून आहे आणि भारतीय जनता पार्टी सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर या या काळ्या ही काळ्या दगडावरची रेघ आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.